ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील साधक संवाद या प्रवचनमालेतील तिसरं प्रवचन आणिक साधन दुजे नाही याचा भाग तेरावा. सद्गुरूला शिष्य प्रिय असतो आणि भगवंताला सेवक प्रिय असतो, भक्त प्रिय असतो. ते प्रेम इतकं अलौकिक आहे की खऱ्याखुऱ्या अर्थानं तुम्ही भगवंताचे सेवक झालात किंवा खऱ्याखुऱ्या अर्थानं तुम्ही सद्गुरूचे सेवक झालात, दास झालात, तर एक अवस्था अशी येते की तो भगवंतच सांगायला लागतो, तो आत्मा मी त्याचा देह, मी ध्याता तो माझे ध्येय, मी ज्ञाता तो माझे शुद्ध ज्ञेय, ऐसा पढिये आम्हा. उद्धवाला भगवान श्रीकृष्ण समजावून सांगताहेत, माझा आवडता जो भक्त असतो ना, तो मला माझ्या आत्म्या इतका प्रिय असतो. देहामध्ये जसा आत्मा असतो तसा माझ्या अंतःकरणामध्ये आत्म्याच्या रूपानं त्या माझ्या भक्ताला मी सांभाळत असतो. आणि मी ध्याता तो माझे ध्येय, तो माझी भक्ती करीत असतो आणि मी त्याची भक्ती करत असतो, असा प्रकार होत असतो. मी ज्ञाता तो माझे शुद्ध ज्ञेय, ऐसे पढिये आम्हा. गुरुभक्तीमध्ये साध्य साधन यांचा असा काहीतरी चमत्कार होऊन जातो. भक्ती, तृप्ती, मुक्ती, आनंद हे सगळं गुरुभक्तीमध्ये आपोआप मिळून जातं. ही ऐक्यता झाली रे झाली की खऱ्या अर्थानं तुमचा परमार्थ सुखरूप, संतोषरूप, आनंदरूप होत असतो. अशा तऱ्हेचं भाग्य ज्याच्या वाट्याला आलं अशा एका महात्म्याची छोटी गोष्ट सांगतो आणि आजचा विषय समाप्त करतो. कोकणामध्ये सावंतवाडीजवळ बांदा नावाचं एक छोटं गाव आहे. या बांद्यामध्ये सोहिरोबा अंबिये नावाचे सद्गृहस्थ राहत होते. ब्राह्मण मनुष्य, सात्विक, सज्जन, पण सावंतवाडीच्या भोसले घराण्याचे सेवक. काही महत्त्वाची गोष्ट निघाली की सल्ल्याकरता यांना ते बोलावत असत. शक्यतो मोकळा वेळ मिळाला की जप, तप, आराधना यामध्ये ते रममाण होऊन जायचे.
जास्तीत जास्त वेळ देवाची पूजा अर्चा करावी, नामस्मरण करावं याच्यामध्ये ते घालवत असत. एकदा अशी देवाची पूजा करत असताना सावंतवाडीच्या त्या राजाकडून यांना निरोप आला की जसे असाल तसे ताबडतोब दरबारामध्ये येऊन हजर व्हा, काही महत्त्वाच्या गोष्टींचा निर्णय करायचा आहे. यांच्या मनामध्ये देवभक्तीची विलक्षण ओढ, आत्मीयता, प्रेम आणि त्यामध्ये खंड आला. राजाची आज्ञा आली, आता जायला पाहिजे. काय करणार? नाईलाज झाला. मोठ्या केविलवाणेपणानं दुःखी कष्टी होऊन देवाची पूजा अर्धवट टाकली आणि निघाले. दुपारची वेळ झाली होती. बायकोनं सांगितलं, अहो जाताय तर जेवण करून जा. ते म्हणाले, मला जेवायला सवड नाही, तिथं जाऊन हजर झालं पाहिजे. मग आता काय करायचं? दारामध्ये बऱ्यापैकी फणस पडले होते. त्यातला एक छान पिकलेला फणस घेतला आणि बघूया म्हणाले, मध्ये वेळ मिळाला की फणसाचे चार गरे खाऊ आणि दरबारामध्ये जाऊन हजर होऊ. मग एक फणस घेतला बरोबर आणि ते निघाले चालत. बाकीच्या वाहनांची सोय नव्हती. माध्यान्हीचा सूर्य असा डोक्यावरती आला. एका झाडाची सावली बघितली आणि फणस फोडून त्यातले चार गरे खावेत, पाणी प्यावं आणि मग पुढं जावं असा विचार करून ते एका शेतात एका झाडाखाली सावली बघून तिथं थांबले. फणस फोडला, गरे काढले बाजूला आणि पूजा अर्धवट राहिली होती. देवाची आठवण झाली. म्हणाले, नैवेद्य दाखवायचा राहिलाय, आता नैवेद्य दाखवूया. एक पान आणलं, त्या पानावर गरे ठेवले आणि मनानच देवाला नैवेद्य दाखवल्यासारखा केला. आता त्यातले गरे तोंडात टाकणार तेवढ्यात एक अवलिया अलख म्हणून त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. अलख म्हटल्याबरोबर ते सावध झाले. दुपारच्या वेळेला, जेवणाच्या वेळेला, काही खाण्याच्या वेळेत भिक्षेकरी आलेला आहे, त्याला आपण काहीतरी दिलं पाहिजे म्हणून त्यांनी इकडं तिकडं बघायला सुरुवात केली. तो या बैराग्यानंच सोहिरोबांना विचारलं की दुपारची वेळ झाली आहे, आम्हाला काही भिक्षा मिळेल का? आता तो भिक्षा मागतोय म्हटल्याबरोबर ते म्हणाले, ठीक आहे महाराज, थांबा जरा. आणि ज्या पानाचा नैवेद्य दाखवला होता त्या पानातले सगळे गरे उचलले आणि त्या आलेल्या अवलियाच्या पदरामध्ये टाकले, हातामध्ये दिले आणि म्हणाले, आपण हा प्रसाद घेऊ शकता.
त्या आलेल्या अवलियाला मोठा आनंद झाला आणि त्यानं त्यातले चार पाच गरे खाल्ले आणि उरलेले जे शिल्लक होते ते या सोहिरोबांच्या पदरात टाकले. म्हणाले, हे राहिलेले गरे तू खाऊन टाक. सोहिरोबाला आनंद झाला की पुन्हा आपल्याला प्रसाद मिळाला, म्हणून राहिलेले गरे त्यांनी खाल्ले आणि यांचं खाऊन होतंय न होतंय एवढ्यात आलेल्या बैराग्यानं सांगितलं की अरे माझे हात चिकट झालेत सगळे, ते कुठं पुसू आता? आता फणसाच्या गऱ्याची तऱ्हा अशी आहे की तेल लावून पुसल्याशिवाय तो चिकटपणा जात नाही. म्हणून सोहिरोबा त्याला असं म्हणाले की आता स्नान करून पूजा करायला मी बसलो त्या वेळेला माझ्या डोक्याला खोबऱ्याचं तेल लावलेलं आहे, तेव्हा तुम्ही असं करा, तुमचा तो चिकट हात माझ्या डोक्यावर फिरवा, म्हणजे तुमच्या हाताचा तो चिकटपणा जाईल. तो आलेला अवधूत म्हणाला, मी त्याचीच वाट बघतोय, तू असं म्हणावंस हेच मला पाहिजे होतं. तो म्हणाला, बैस खाली. आणि त्यांनी आपला हात त्यांच्या डोक्यावर ठेवला, मात्र डोक्यावर फिरवला असा तो या सोहिरोबाला उन्मनी लागली, सगळं विसरून गेले. तो आलेला अवलिया अवधूत हसायला लागला. तो म्हणाला, बरोबर याच करता मी इथं आलो. थोड्या वेळानं ती त्यांची समाधी उतरली. सोहिरोबा जागे झाले आणि म्हणाले, महाराज आपण कोण? खरं सांगा, कशाकरता इथे आलायत? नाव काय? आणि माझ्यावर अपरंपार कृपा कशासाठी केली आहेत? काय मी आपली सेवा करू शकतो तेवढं सांगा. त्या आलेल्या अवलियानं अवधूतानं सांगितलं, आम्हाला गोरक्षनाथ असं म्हणतात. तुझ्या उद्धाराकरताच मी इथं आलेलो होतो. मला जी करायची होती किमया ती करून झाली. आता तुला काय करायचं असेल ते तू कर. अवचित लाभ घडत असतो गुरुकृपेचा. मला सिद्धांत हा सांगायचा आहे, तो ठरवून नाही, तारीख वार वेळ ठरवून पत्र टाकून अपॉइंटमेंट घेऊन तो सगळा बाजारी कारभार असतो. अवचित घडलं पाहिजे. गोरक्षनाथांची कृपा अवचित घडली आणि मग भानावर आलेले सोहिरोबा पुन्हा घरी गेले. आता चाकरी कुणाची? दोन मालकांची चाकरी नाही. त्यांनी घरातली लेखणी आणि अधिकारपदाची जी पत्र मिळाली होती ती सगळी बांधून घेतली आणि म्हणाले की आता ही जाऊन राजेसाहेबांच्या पायापाशी ठेवून येतो आणि सांगणार आता फक्त गोरक्षनाथांची सेवा करणार.
आपली सेवा माझ्या हातून होणार नाही. सोहिरोबांनी जाऊन ती सगळी अधिकारपत्र त्या राजदरबारात सादर केली, त्यांचा निरोप घेतला आणि सांगितलं, आता मी अवधूत झालो, मी नाथ संप्रदायी झालो. सद्गुरू कृपा अशी होत असते. आज इथेच थांबूया. यानंतरचा या प्रवचनातला भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.